आज आपण या व्हिडिओमध्ये नाम म्हणजे काय ते बघणार आहोत. खालील चित्रांकडे नीट पहा. आपल्याला काही चित्र दिलेली आहेत, त्यांच्याकडे बघायचं आहे आणि सांगायचं आहे. हे आहे पक्षी, हा पक्षीच्या कॅटेगरीमध्ये जातो. हा प्राणी, माणूस, फळ, नदी आणि पर्वत. या सर्वांना आपण आपल्या अवतीभोवती नेहमीच पाहतो. आपण म्हणजे ह्या ह्यांना रोजच बघत असतो. या चित्रातील प्रत्येकालाच आपण नावाने ओळखतो आणि ह्या सगळ्याला आपण प्रॉपर नावाने ओळखतो. व्यक्ती, पशु, वस्तू, पक्षी, ठिकाण, भावना यांच्या नावाला नाम असं म्हणतात. तर व्यक्तीचं नाव, वस्तूचं नाव, पशुचं नाव, पक्षीचं नाव, ठिकाणाचं नाव, भावना म्हणजे आपल्या मनात ज्या भावना आहेत ह्यांच्या नावाला आपण नाम असं म्हणतो. तर नामाचे किती प्रकार असतात? तीन. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आता सामान्य नाम म्हणजे काय? आपण एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला ज्या नावाने ओळखतो त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आता इथे उदाहरण दिलेलं आहे, झाडावर पक्षी बसलेले आहेत. प्रॉपर पक्षाचं नाव दिलेलं आहे का? म्हणजे विशेष नाव आहे का हे त्याचं? तर नाही. हे काय आहे त्याचं? सामान्य नाव आहे. सो त्याच्यानंतर विशेष नाम म्हणजे काय? आपण एखादी व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण त्यांना ज्या विशिष्ट नावाने ओळखतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ राम, नर्मदा, सह्याद्री, कमळ, कोल्हापूर, भारत, त्रिपाठी. विशेष नाम काय हे एकच असतं आणि सामान्य नाममध्ये खूप सारे येतात. पक्षी म्हणले खूप सारे येतात, प्राणी खूप सारे येतात, माणसे खूप सारी येतात. पण विशेष नाममध्ये तसं नाही. विशेष नामामध्ये तो एक विशेष व्यक्ती असतो. म्हणजेच काय, तर तो प्रॉपर व्यक्ती असतो किंवा प्रॉपर नाऊन असते. आणि सामान्य नाम म्हणजेच काय, तर कॉमन नाऊन. तर विशेष नावामध्ये काय आहे? फॉर एक्झाम्पल त्यांनी दिलेलं आहे, अयोध्या हे रामांचे जन्मस्थळ आहे. दुसरं कुठे आहे का अयोध्या? एकच अयोध्या आहे जिथे रामांचा जन्म झाला होता. सो हे काय आहे? अयोध्या आणि राम हे काय आहेत? विशेष म्हणजे मुख्य नावं आहेत. त्याच्यानंतर भाववाचक नाम. ज्या नावाने सजीवातील भाव आणि निर्जीव वस्तूतील गुणधर्म समजतो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. सो भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नावाने सजीव म्हणजेच काय, लिव्हिंग थिंग्स जे जिवंत आहेत ते, निर्जीव म्हणजे ज्यांच्यामध्ये जीव नाही, जसं की टेबल, खुर्ची, खिडकी, दरवाजे, ह्याच्यामधला गुणधर्म म्हणजे त्यांचं काय काम आहे किंवा त्यांच्यापासून आपल्याला काय मिळतं त्याला काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ गुलामगिरी, मित्रत्व, नवलाई, नम्रता, गरिबी, सौंदर्य, सुख, मायाळू, योग्यता, प्रामाणिकपणा हे फक्त आपण अनुभव करू शकतो. ह्या गोष्टीचा आपण अनुभव करू शकतो, यालाच भाववाचक नाम असे म्हणतात. खाली काय आहे, कोणत्याही विशेषणाला प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार होतात. जसं की भाववाचक नामाचं प्रत्यय, प्रत्यय म्हणजे काय, एक्झाम्पल्स काय आहेत, गिरी, त्व, पना, पण, आई, ता, रा, की. सो आता ह्याच्यावरून आपल्याला वाक्य तयार करायचे आहे. उदाहरणार्थ वर्गात खूप शा ताज आहे तर काय येणार, शांतता. तर तो काय आहे, ह्याचं गिरीचं काय येणार, गुलामगिरी.
त्याच्यानंतर त्वचं येणार मित्रत्व, मित्रत्व, त्याच्यानंतर पणाचं येणार प्रामाणिकपणा. असं आपल्याला हे भाव भाववाचक नामाचे प्रत्यय लावून आपल्याला उदाहरण किंवा एक्झाम्पल्स तयार करायचे आहे. खाली आपल्याला स्वाध्याय म्हणजेच होमवर्क सांगितलेला आहे. खाली दिलेल्या नामांचे विभाजन करा. गंगा, गाव, शहर, अकोला, हिमाचल, सौंदर्य, आनंद, अमेरिका हे सगळे जर सगळे आपल्याला मिक्स दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे आणि भाववाचक नाम आहे. तर ह्याच्यामधलं आपल्याला सांगायचं आहे. सो गाव, शहर, शाळा, विद्यार्थी, मुलगा, वृक्ष हे सामान्य नाममध्ये येणार का? कारण गाव खूप सारे असतात, शहर खूप सारे असतात, शाळा खूप सारे असतात, विद्यार्थी खूप सारे असतात, मुलगा म्हणजे खूप सारे असतात. ह्या जर मुलाचं प्रॉपर नाव सांगितलं असतं राम, तर ते गेलं असतं विशेष नाममध्ये. वृक्ष खूप सारे असतात, विशेष नाम. गंगा, गंगा एकच नदी नदी आहे. अकोला हे एकच गाव आहे. हिमालय हा एकच पर्वत आहे. अमेरिका सुद्धा एकच देश आहे. हापूस आंबा हा सुद्धा आंब्याचा एक प्रकार आहे. पिंपळ वृक्षाचं नाव आहे, ते विशेष नाव सांगितले. वृक्ष म्हणल्यावरती सामान्य नाममध्ये जाणार आणि विशेष नाम म्हणजे त्याचं नाव ज्याचं आंबा येऊ शकतं, पिंपळ, वड, नारळ जे काय आहे ते. त्याच्यानंतर भाववाचक नाम, सौंदर्य हे आपण भावना करून किंवा समोरच्या व्यक्तीकडे बघून समजू शकतो. आनंद, गुलामगिरी, नम्रता, गारवा, गारवा म्हणजे थंडावा, कष्टाळू म्हणजेच मेहनती. खालील प्रकारातील नामे लिहा. आता प्राणी, प्राण्यांची नावं सांगायचे, जो कुत्रा, मांजर, गाय. पक्ष्यांची नावं सांगायची आहेत, चिमणी, मोर, पोपट. त्याच्यानंतर फळांची नावं सांगायची आहेत, आंबा, सफरचंद, केळी. नद्यांची नावं सांगायची आहेत, गंगा, यमुना, गोदावरी. पर्वतांची नावं आहेत हिमालय, सह्याद्री, सातपुडा. फुलांची नावं गुलाब, मोगरा, चमेली. सो त्याच्यानंतर गावाची नावं सांगायची आहेत, आटपाडी, जतमेरा. तुमच्या मनाने याच्यामध्ये कुठलाही चेंजेस तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आहे खालील वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखा. इथे एक अंडरलाईन करून दिलेलं आहे, त्याचं नाव कोणतं आहे म्हणजे कोणत्या प्रकारामध्ये ते येतं. तर आपल्याला आतापर्यंत किती शिकवले होते, तीनच नावं झाली होती. एक होतं सामान्य नाम, एक विशेष नाम आणि तिसरं होतं भाववाचक नाम. आता इथे आहे भारत. सो भारत हे विशेष नाम येणार का, कारण भारत हा एकच देश आहे. विद्यार्थी अभ्यास करतात, तर विद्यार्थी काय येणार आहे, सामान्य, म्हणजे ह्याच्यामध्ये एका विद्यार्थ्याचं नाव दिलेलं नाही. ते जर सांगितलं असतं राम अभ्यास करतो तर हे झालं असतं विशेष नाम, पण इथे विद्यार्थी सांगितले म्हणजे खूप सारे विद्यार्थी आहेत. सोहम मैदानात खेळत आहे. सो मैदानात हे काय आहे, सामान्य नाम आहे. इथे जर सोहमला अंडरलाईन केलं असतं तर हे काय झालं असतं, विशेष नाम.
अर्णव गावाला गेला. सो अर्णव काय आहे? विशेष नाम आहे. गाव जर आलं असतं तर ते सामान्य आलं असतं, कारण गावाचं नाव आपल्याला सांगितलेलं नाही आहे. त्याच्यानंतर जान्हवी दयाळू आहे. दयाळू हा काय आहे? तिच्या मनातला भाव आहे, म्हणजेच हे काय आहे? भाववाचक नाम. त्याच्यानंतर जान्हवी असतं तर आपलं ऑब्वियसली विशेष नाम आलं असतं. पार्थ पर्वतावर चढला, तर पर्वताला आपल्याला अंडरलाईन केलेलं आहे. पर्वताचं काय येणार आहे? सामान्य नाम. का? कारण सामान्य नाम म्हणजेच खूप सारे पर्वत आहे. तो कोणत्या पर्वतावर चढला हे नाही सांगितलं. जर इथे पर्वताचं नाव दिलं असतं, पार्थ सह्याद्री पर्वतावर चढला, तर सह्याद्री आलं असतं तर हे काय झालं असतं? विशेष नाम. पार्थ हे आहे विशेष नाम. त्यानंतर क्षितिजा प्रामाणिक मुलगी आहे. सो हिचा काय दिसून आला इथे? प्रामाणिकपणा. सो प्रामाणिकपणा कशामध्ये येणार आहे? भाववाचक नामामध्ये. लावण्याला बघून आईला आश्चर्य वाटले. सो लावण्य काय आहे? विशेष नाम आहे. सानिका देवाची भक्ती करते. सानिका आहे विशेष नाम. इथे जर देव असतं तर इथे आपलं आलं असतं सामान्य नाम, कारण देव खूप सारे आहेत. एका देवाचं, कोणत्याही देवाचं जर नाव घेतलं असतं तर मग ते आलं असतं विशेष नाम. अथर्व पुण्याला राहतो. सो अथर्व काय आहे? विशेष नाम आहे आणि पुणा सुद्धा विशेष नाम आहे. Thank you.